नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
रुकडी येथे गॅसच्या स्फोटात महिलेचा मृत्यू, गावात खळबळ. रुकडी, तालुका हातकणंगले येथे गॅसच्या स्फोटात वृद्ध महिलेचा भाजून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली आहे. पार्वती अनासो आंबोळे, वय 78, या मराठी शाळेजवळ त्यांच्या छोट्याशा खोलीत एकट्याच राहत होत्या. त्या गोळ्या बिस्किटे विकून आपला उदरनिर्वाह करत होत्या. दरम्यान मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास मोठा स्फोट होऊन आग लागली. स्फोटाच्या आवाजाला ऐकून शेजारी राहणारे राहुल बागडी व दीपक बागडी यांनी तात्काळ ग्रामपंचायत अधिकारी, पदाधिकारी संतोष रुकडीकर व सदस्य शीतल खोत, सचिन इंगळे व पोलीस पाटील कविता कांबळे यांच्याशी संपर्क साधला. मात्र आगीचा भडका इतका मोठा होता की घराच्या भिंती कोसळल्या, पत्रे जळून खाक झाले. पदाधिकारी व ग्रामस्थांनी मिळून आंबोळे यांना वाचवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु आगीच्या तीव्रतेमुळे ते झोपलेल्या ठिकाणीच त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान हातकणंगले पोलिसांशी संपर्क साधताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत मदतकार्यात सहभाग घेतला. या घटनेची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास API Yadav करीत आहेत. घटनेची तीव्रता एवढी होती की मृतदेह तपासण्याचं धाडस कुणी करत नव्हतं. मात्र सरपंच प्रतिनिधी संतोष रुकडीकर, शीतल खोत आणि सचिन इंगळे यांनी स्वतः गंभीर दखल घेत पाण्याचा टँकर आणून आग आटोक्यात आणली. नंतर भिंतीचे ढिगारे बाजूला सरून मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यांनी पुढाकार घेतला. मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय हातकणंगले येथे पाठवण्यात आला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.